वळूयात पुढच्या बातमीकडे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासाठी संयुक्त मोजणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. वर्धा जिल्ह्यातील झाडगाव इथून ही शक्तीपीठ महामार्ग सुरू होतोय. वर्धा जिल्ह्यातील वीस गावांमधून छत्तीस किलोमीटर हा शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. वर्धा आणि देवळी तालुक्यातील प्रत्येकी दहा गावांची मोजणी होतीये. सुरुवातीला डीमार्केशन करून सीमा निश्चित करण्यात आलेल्या आहेत. दरम्यान काही गावातील शेतकरी हे मोबदल्यासाठी आक्रमक भूमिका घेण्याच्या पवित्र्यात आहेत.
नागपूर ते गोवा या शक्तीपीठ महामार्गाचं जे सु- जी सुरुवात आहे शक्तीपीठ महामार्गाची ही वर्ध्यातून होणार आहे आणि अ, जे एकवीस किलो एकवीस तासाचं जे अंतर आहे आता अकरा क- तासावर येणार आहे. परंतु आता या शक्तीपीठ महामार्गाला सुरुवातीलाच काही विरोधही होत आहे. आपल्यासोबत शेतकरी नेते, काँग्रेसचे राष्ट्रीय समन्वयक शैलेश अग्रवाल आहे. आपण जाणून घेऊया. साहेब, शक्तीपीठ महामार्ग होत आहे, काय तुमची मत?
नाही, पिकाखालचं क्षेत्र असलेली जमीन या शक्तीपीठ महामार्गात जात आहे. शेतकऱ्यांना नवीन भूमी अधिग्रहण कायद्यानुसार तीनपट मिळणार आहे, एवढी लाल लालच दाखवून फक्त त्यांच्या जमिनी हिसकल्या जाते. मी म्हणतो की पिकाखालचं क्षेत्र सध्या कमी होता कामा नये. एकीकडे आपण शेतीला उदासीन धोरण ठेवून आधीच पिकाखालचं पिकाचं उत्पन्न कमी करतोय आणि दुसरीकडे पिकाखालचं क्षेत्र अशा शक्तीपीठ महामार्गासाठी, शक्तीपीठ महामार्ग ते फक्त भावनिक करण्यासाठी लोकांना नाव दिलेलं आहे, खऱ्या अर्थाने यांना गोव्याला पोहोचायचं आहे आणि या सरकारमधले जास्तीत जास्त जे लोक आहेत ते गोव्याला जाणारेच लोक आहे. तर गोव्याला जाण्यासाठी या शक्तीपीठ महामार्गात आपली प्रोडक्टिव्ह लँड घेणं, आपली पिकाखालचं क्षेत्र घेणं हे योग्य नाही आहे. आपला देश कृषीप्रधान आहे आणि कृषीप्रधान देशाचा जागतिक भूक निर्देशांक एकशे सत्तावीस देशांमध्ये एकशे पाचव्या क्रमांकावर आहे, ही सुद्धा लज्जास्पद गोष्ट आहे. म्हणून हे शक्तीपीठ महामार्गाच्या ऐवजी शासनानं खऱ्या अर्थानं शिवापान्नीचे रस्ते शेतकऱ्यांचे त्यांच्या शेतापर्यंत पोहोचणारे ते आधी बांधावं.
नक्की समृद्धी महामार्ग आहे, समृद्धी महामार्ग तर झालाच आहे. आता असं असतानाही शक्तीपीठ मार्गाची गरज आहे असं मला वाटतंय.
मी आधीच आपल्याला सांगितलं की समृद्धी महामार्ग झाला आहे, पण त्या समृद्धीवर माल नेण्यासाठी आमच्या शेतातून माल बाहेर काढण्यासाठी आमच्याजवळ रस्ते नाही, म्हणून समृद्धी महामार्ग झालाय. या ठिकाणी शक्तीपीठ महामार्गाची मला बिलकुल आवश्यकता वाटत नाही. या उलट खऱ्या अर्थानं तुम्ही शेतकऱ्यांच्या तीन तीन फूट जमिनी ज्या त्यांना मोफत द्यायला लावता शिवापान्नीच्या रस्त्यासाठी, त्या अधिग्रहित करा, त्याचा तीनपट मोबदला द्या आणि शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत पोहोचणारे पक्के रस्ते बांधा, ते खऱ्या अर्थाने तुम्हाला त्याला शक्तीपीठ नाव द्या.
नक्कीच शक्तीपीठ महामार्गाचं कोणतंही काम नसल्याचं आता अ, शेतकरी नेते शैलेश अग्रवाल यांनी सांगितलं. यावर काय राजकीय प्रतिक्रिया उमटतात हे पाहणं नक्कीच गरजेचे आहे. Nilesh Bangale, N D T V Marathi.